शुभ सकाळ. आज माझा डेली रुटीन जर्नीचा दिवस दुसरा आहे. चला वॉर्मअप करून रनिंग करूया. तर अशा प्रकारे आपली रनिंग कंप्लीट झालेली आहे. आता स्ट्रेचिंग करून घेऊया.
होम वर्कआउटमध्ये आज chest pushup, dips, incline pushup, decline pushup याचे तीन तीन सेट मारणार आहे. अशा प्रकारे आपला आजचा रुटीन कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.